नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं असे इन्स्टंट होणारे गव्हाच्या पिठापासूनचे ढो डोसे. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, अगदी घरगुती साहित्यामध्ये इन्स्टंट नाश्ता होणार आहे. तर मी या ठिकाणी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, लाल तिखट पावडर घेतलेली आहे छोटा एक चमचा आणि चवीनुसार मीठ आहे. तुम्ही हवं असेल तर हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. मी या ठिकाणी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर चला सर्वप्रथम आपण या ठिकाणी पीठ छानपैकी मिक्स करून घेऊया. तर मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपलं गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. त्याचबरोबर लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. नाश्त्यासाठी खूप झटपट अशी रेसिपी आहे आणि लहान मुलांना नक्की आवडेल, मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला. त्याला छानपैकी पाण्याचा वापर करून मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकाल मी गव्हाचं पीठ छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून त्यामध्ये पिठाचे गोळे राहणार नाही आणि खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, अशा प्रमाणामध्ये मी या ठिकाणी गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आपण आता झटकन असे त्याचे डोसे तयार करू. तर चला आपण या ठिकाणी डोसे तयार करू. तर मी सर्वप्रथम एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण त्यावरती आपलं तयार झालेलं डोसेचं पीठ घालून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, अशा प्रकारचे डोसे खूप छान लागतात. हे गव्हाचं पीठ असल्यामुळे ते आपण असे डोसा कसा बनवतो गोल बिंगून तसा करू शकत नाही, कारण की ते चि चिकट लगेच तव्याचं लागलेलं पीठ गोळा जमा होतं. तांदळाचं पीठ किंवा इतर अदर ज्या डाळी असतात त्या डाळींचं पीठ या ठिकाणी आपण जे गोल बिंगवत असतो ते चिटकत नाही, त्यामुळे आपण आता अशा प्रकारचा डोसा टाक टाकणार आहोत. आता त्यावरती थोडंसं अगदी तेल घालून घेणार आहोत आणि पाच मिनिटांमध्ये आपला डोसा या ठिकाणी रेडी होणार आहे खाण्यासाठी.
तर तुम्ही बघू शकाल आपले पाच मिनिट झालेले आहे. आता आपल्या डोशाची एक साईड भाजलेली आहे पूर्णतः. आपण आता डोसा पलटून घेऊया. तुम्ही बघू शकाल खूप छान असा जाळीदार डोसा आपला तयार झालेला आहे. थोडासा ब्राउनिश कलर या ठिकाणी आलेला आहे. तर असे सर्व डोसे आपण तयार करून घेऊया. तयाला ही साईड पण आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपल्या दोनही साईड डोशाचे छानपैकी भाजलेले आहे. आता आपण त्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघू शकता. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं इन्स्टंट असा जाळीदार डोसा. तुम्ही बघू शकाल छानपैकी जाळीदार असा डोसा गव्हाच्या पिठापासून आपण तयार केलेला आहे. तर चला आता आपण त्याचा केचपसोबत, टोमॅटो केचप सोबत आस्वाद घेऊ शकतो किंवा दह्यासोबत पण खूप छान लागेल. बघू शकाल.